<laughs> राऊंड मारलं नाही म्हणून चिडलंय बब्या. आता फुगून बसणार, नुसतं फुगून बसन बबड्या. ए, कसं आहे पोरग? हट्टी मांजर कुठं बघितलं असेल का? गुलाब करणार. ए, उतरू नकोय बाबा. बबड्या, उशीर झाला आणि काय गुरकतंय माझ्या मगापासून नुसतं. तू इथूनच सोडतो तुला, चल. काय बघतो? हा, लिफ्ट कधी उघडती? मी काय करू त्याला मग? चल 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 चल, ते शूज आहेत आपले. चल चल चल, घर उघडतोय बघ्या. स्वागताला स्वागताला सारेच असते. चल चल चल, घरात घरात चल. तुझ्या शानपट्टी तुझ जेवण. चल चल शंभू, तुला नेतो आता. शहाणपणा करते. घेऊन जात जा. होय, नाही मोठं काम करून आलाय तेव्हा त्याची हे करते एवढी लाड. बघ, चेक करून घे बबड्याचं का. बघ त्याची मालिश एवढी तर आयशे राजेशाही थाट. त्याला साफ करायला पाहिजे बायको. बघ कशी कानन हे साफ करते ते बघितलं का? म्हणूनच आंघोळ वगैरे नको करीत नाही ते. कशी आंघोळ घालते बघितलं का? किती काळजी तिला. तुझीच तुझीच. करा अजून साफ पायाची करावं. चल उठ, कपडे काढ बाबड्या, कपडे काढ. चल उठ, शर्ट दे, चल शर्ट काढ. हां.
मला काय येता येत नाही का तिथं? अरे शर्ट काढ, चल दे माझं शर्ट काढून. माझं शर्ट आहे दे. मी आणलं ते शर्ट, दे इकडे, चल दे. शर्ट काढून दे माझं बाबा, दे. मी आणलं शर्ट, ते काढून दे, चल शर्ट काढ तिकडं बाब्या. दादागिरी करते, कुशल फिचकते माझ्यावरती. शहाणपणा. शर्ट दे माझं, चल दे इकडे शर्ट माझं काढून. तुझ्या अंगावर ठेवणार नाही मी, दे कट. जा जा, तुझ्या आईचा लाड काय ना, जा रुसून बस नाही तर काही कर, जा. शहाणा कुठला. चल झोपायला, तुझे नाटकं बस झाले, चल झोपाय, चल निघ, चल चल. हां चल झोपाय घरात. हां चल.